किती खर्च आहे?
आमरण उपोषण चालू आहे. रात्रीच कोर्टानं वाल्मिक अण्णा कराड यांना 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. एकंदरीत काय भावना आहे तुमची, काय सांगाल?
प्रभू रामचंद्राला जसं 14 वर्षाचा वनवास झाला होता, त्याच्यामध्ये त्यांची काही चुकी नव्हती, तसंच आपल्या वाल्मिक अण्णाला पण 14 वर्षाची कोठडीची शिक्षा झाली. तो पण त्यांच्यासाठी एक वनवासच आहे.
उपोषणावर ठाम आहात?
तर जसा हे 14-14 जसं आहे तसं मी पण अण्णासाठी 14 दिवस उपोषण करणार आहे. 14 दिवस उपोषण हे बेमुदत असेल, मी थांबणार नाही याच्यामध्ये कुठे.
सर्वप्रथम मी ते मसाजोगचं जे प्रकरण आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला, जे हत्याकांड घडलं, त्या हत्याकांडातील जे खरे गुन्हेगार आहेत, ज्या पद्धतीने त्यांना मारलं गेलं, त्याचा मी तीव्र शब्दात निषेध करते आणि त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशीच व्हावी ही मी प्रामाणिक पहिल्यापासून माझं म्हणणं आहे. त्या पद्धतीने तपास चालू आहे. पण ह्या घटनेच्या आडून जे राजकारण चाललं आहे जिल्ह्यामध्ये ते अतिशय किळसवाणं आणि निंदनीय आहे. ह्या ह्या राजकारणामुळं म्हणजे कंटाळा यायला लागला आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त या बीड जिल्ह्यामध्ये धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जातं आहे. याचाच अर्थ OBCला टार्गेट केलं जातं आहे आणि यांना कुठेही धनंजय मुंडे बीड जिल्ह्यात मंत्री नको आहेत, पालकमंत्री नको आहेत, यासाठी हे सगळे मिळून देव पाण्यात घालून बसलेले आहेत. तर ह्या म्हणजे ह्याच्या आडून एका हत्याऱ्याच्या दुर्दैवी त्याचा घराचा वनवास झाला त्या देशमुखाचा, ती भगिनी आमची विधवा झाली, तिचं कुंकू पुसलं, त्या लेकीच्या डोक्यावरलं बापाचं छत्र गेलं, ह्याचं काही नाही. पण हे प्रत्येक राजकारणी आणि आयात केलेले इतर जे की जितेंद्र आव्हाड असतील, औसेचे असतील, कुठले असतील, राजे महाराजे होते, हे सगळे आयात करून त्या दिवशी जो मूक मोर्चा झाला त्याच्यामध्ये जे नाचणं, गाणं, शिट्ट्या, डान्स वगैरे आणि तो आपला धस, त्यांचं जर वक्तव्य एखाद्या तमाशातल्या ह्याच्यासारखं होतं तर तो कुठल्या अँगलनी म्हणजे खरोखर मूक मोर्चा होता. बिचारा त्या धनंजय देशमुखाची पत्नी होती, आई होती, बहीण होती, ते लेकरू होतं, रडत होतं तिथं ते, आणि ह्यांना गांभीर्य नव्हतं त्या घटनेचं. हे फक्त त्यामागून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, ह्याचं मला दुर्दैव वाटतं. ह्या घटनेचा मी निषेध करते आणि मी या माध्यमातून, आपल्या माध्यमातून विशेष करून बीड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम ओबीसी समाजाला आवाहन करते की आता आपल्याला ही झुंडशाही जी चालवली आहे, मोजके आपले प्रतिनिधी किती काय तो मोजके बोटावर मोजणे इतके, आणि हे यांना खुपतायत, हे नको आहेत. तर यासाठी आता आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे, ओबीसींनी रस्त्यावर उतरण्याची गरज आहे आणि याचं नियोजन आता आपल्याला 4-5 दिवसात करण्याची नितांत गरज आहे. काल वाल्मिकांना सरेंडर झाले आहेत, त्यांची CID चौकशी सुरू आहे आणि आता लवकरच कळेल काय आहे, कोणी केलंय, कोण कुणाचा आका आहे, आकाचा आका कोण आहे, हे सगळी उत्तरं लवकरच CID समोर येईल आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. हे एवढंच या ठिकाणी बोलते आणि थांबते.
मी तर खरं सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये अतिशय गलिच्छ राजकारण सुरू आहे. याच्यामध्ये खरं तर प्रसारमाध्यमांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम बोटावर मोजण्या इतक्या लोकांनी केलेलं आहे. मी ओबीसी समन्वयक नात्यानं सांगतो, प्राध्यापक लक्ष्मणजी हाके सर, नवनाथजी आबा वाघमारे, माझ्यासोबत जगन्नाथ जायभाय, प्रवीण चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो की नेमकं मूळ खरं तर देशमुख कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे ही प्रामुख्यानं आमची मागणी आहे, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. पण तुम्ही कुठंतरी मास्टर माइंड पहिले घुले, नंतर तो चाटे, नंतर कोणाला मास्टर माइंड करताय? वाल्मिक अण्णांना, धनंजय मुंडे साहेबांना, पंकजाताईंना. अहो हे मास्टर माइंड लक्षात ठेवा कशामुळे. बरं तुम्ही कुटुंब आहे तर ठीक आहे, नेतृत्व आहेत, परंतु तुम्ही रेखाताई फड जी महिला या बीड जिल्ह्यामध्ये काम करते त्याच्या मुलाला ट्रोल करताय, वाल्मिक अण्णाच्या मुलाला ट्रोल करताय, तो निखिल फड परळीचं त्याला ट्रोल करताय, अहो कुठपर्यंत करणार आहे तुमचं? मला खरं जर सांगायचं की बीड जिल्ह्यामध्ये राजकारण असं झालं आहे की ओबीसी नेतृत्व नकोय, म्हणजे मुळामध्ये ह्या बीड जिल्ह्याला गोपीनाथ मुंडे घराण्याचं वर्चस्वच नकोय. कारण की हे वर्चस्व असं होतं की गरिबाच्या घराला, कुटुंबियाला न्याय देण्यासाठी आदरणीय धनुभाऊ, पंकुताई 100% नेहमीच तत्पर राहिल्यात. परंतु काही लोकांना जे अनपढ आहेत, जे शिकलेले नाहीत, बरोबर आहे ना, जे शिकलेले नाहीत, असं बजरंग सोनवणे धस आमदार तुमचाच होतो बीड जिल्ह्याचा, यांना प्रामुख्यानं यांना कुठेतरी दाबण्याचं काम करायचं. वाल्मिक अण्णा कराड यांचा विषय जर बघितला तर अखंड बीड जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र सांगेल. काय म्हणले मास्टर माइंड आहे ना ते मास्टर माइंड कशामध्ये? शहराचं एक चांगलं सादरीकरण करावं, एक चांगला प्रोग्राम ॲक्टिव्ह करावा, शहराचं भवितव्य करावं, याच्यामध्ये मास्टर माइंड आहेत. परंतु खुनाच्या भूमिकेमध्ये मास्टर माइंड करणं लक्षात ठेवा, ह्या बोटावर मोजणा इतक्या सोनवणे तो धस हे अतिशय चुकीचा वागत आहे. आणि आमचा 100% ओबीसी समाजाचा 18 पगड जातीचा, त्याच्यामध्ये मराठा समाजसुद्धा आहे मोठा म्हणून आम्ही 100% रस्त्यावर उतरणार आहे. आणि ते बांगर कुटुंबीय, लहान 3.5 वर्षाचा बाळ आहे, त्यांना तुम्ही त्यांना रस्त्यावर बसण्याची वेळ धस आणि सोनवणे म्हणजे एखाद्याचं कुटुंब कुठपर्यंत उद्ध्वस्त करायचं हे तुमच्याकडे तुम्हीच मास्टर माइंड आहात. याच्यामध्ये तुम्ही मास्टर माइंड आहात. बांगर कुटुंबाला उद्ध्वस्त कसं करायचं हे तुम्ही मास्टर माइंड आहात. आणि आदरणीय पंकजाताई आणि 100% पालकमंत्रीपद धनंजय मुंडे साहेब यांना भेटणार आहे, त्याला आमचा सपोर्ट आहे, अखंड बीड जिल्ह्याचा सपोर्ट आहे. परंतु पुन्हा एकदा इशारा आहे, आता बस. ओबीसी समाज काल, आज आणि आता शांत आहे, परंतु उद्या उद्या ताई, उद्या आपल्या पक्ष राजीनामे द्यायला भाग पडलं तरी चालेल, परंतु अखंड ओबीसी समाज जर तुम्ही ओबीसी नेतृत्वाला संपवत असाल तर अखंड ओबीसी समाज ताई उद्या महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.